नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. जर तुम्हाला पोळी भाजी वरण भात असं सागरसंगीत जेवण करायचा कंटाळा आला असेल किंवा करायला वेळ नसेल किंवा मग खायला वेळ नसेल तर यासाठी एक पर्याय म्हणून आज आपण पाहतोय सप्तधान्यांचे लाडू, आणि ते सुद्धा पाक न करता. या लाडवांच्या सेवनानं तुम्हाला पूर्ण जेवणाचे फायदे मिळतात. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारे बिनपाकाचे सप्तधान्याचे लाडू. सप्तधान्यांचे लाडू करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. हे लाडू करण्यासाठी आपल्याला काही मिश्र धान्यांची आणि मिश्र डाळींची पिठं लागणार आहेत. ती पिठं आणि त्यांचं प्रमाण पुढीलप्रमाणे: 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी बाजरीचं पीठ, 1 वाटी नाचणीचं पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ओट्सचं पीठ, 1 वाटी सोयाबीनचं पीठ आणि 1 वाटी मिश्र डाळीचं पीठ. यामध्ये हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, मसूर डाळ समप्रमाणात घेतले आणि ही सर्व पीठं एक मोठी वाटी म्हणजेच प्रत्येकी सव्वाशे सव्वाशे ग्राम इतके घेतले. सर्वात आधी आपल्याला ही सर्व धान्य आणि या सर्व डाळी एका ओल्या कापडानं स्वच्छ पुसून घ्यायच्यात, म्हणजे त्यातील सर्व केमिकल निघून जातील. आणि त्यानंतर आपल्याला ही सर्व धान्य आणि या सर्व डाळी मंद आचेवर गॅसवर 3-4 मिनिटं वेगवेगळी भाजून घ्यायची आणि त्यानंतर ती पूर्णपणे थंड करून मिक्सरवर रवाळ अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे अगदी बारीक रव्याप्रमाणे. म्हणजे मिक्सरवर बारीक केल्यानंतर ती बोटांना अशी खरखरीत लागायला हवी. हे पहा याप्रमाणे. तुम्हाला जर गिरणीवर किंवा घरघंटीवर दळून आणायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता, परंतु त्यापेक्षा घरीच मिक्सरवर दळणं मला अधिक सोयीस्कर वाटतं. गॅसवर प्रत्येकी वेगवेगळी ही धान्य आणि या डाळी आपण भाजून घेतल्या आणि थंड करून घेतल्या ना तर अगदी प्रत्येक जिन्नस अर्धा ते 1 मिनिटात आपला दळून तयार होतो. हे पहा, आता आपण ही दळून घेतलेली सर्व धान्य आणि डाळीची पिठं आपल्याला एकत्र करायची आहेत, मिक्स करून घ्यायची आहेत. आणि ही धान्यांची पिठं आपण चाळून न घेता तशीच वापरणार आहोत. जर तुमच्याकडे घरी पिठं तयार करण्याइतपत इतका वेळ नसेल तर तुम्ही मार्केटमधील विकतची पिठं देखील वापरू शकता. हो, आणि एक गोष्ट ही सुद्धा लक्षात ठेवा की आपल्याला प्रत्येक धान्य वेगवेगळं मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, सर्व धान्य एकत्र करून ती बारीक करायची नाहीये. हे पहा, आपली सर्व पिठं अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहेत. आता लाडूंसाठी आणखीन काय काय मुख्य साहित्य लागतंय ते पाहूया. अर्धा पाव किसलेलं सुकं खोबरं, अर्धा पाव खारीक पावडर, अर्धा पाव डिंक, अर्धा पाव मिक्स ड्रायफ्रुट्स, यामध्ये बदाम, काजू, अक्रोड आणि पिस्ता समप्रमाणात घेतले. मिक्स सीड्स म्हणजे तेलबिया, यामध्ये सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, खरबुजाच्या बिया म्हणजे मगज बी आणि जवस समप्रमाणात घेतले. सीडलेस काळे खजूर, सीडलेस काळे मनुके आणि मध्यभागी ठेवलेत ना ते 10 ग्रॅम मखाणा आपल्याला घ्यायचे. हे सर्व जिन्नस सुद्धा आपल्याला सव्वाशे सव्वाशे ग्रॅम म्हणजे अर्धा अर्धा पाव इतके घ्यायचे. फक्त सीडलेस काळे मनुके खजुराच्या निम्मे म्हणजे 60 ग्रॅम घ्यायचे आणि मखाणा फक्त 10 ग्रॅम. लाडूसाठी लागणारं जवळपास सर्व साहित्य काढून झालेलं आहे. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया.
त्यासाठी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की आपल्याला हे खोबरं मंद आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे आणि रंग बदलेपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे, परंतु ते करपवायचं अजिबात नाही आहे. अशा प्रकारे खरपूस खोबरं भाजून घेतलं ना की त्याचा सर्व कच्चा वास निघून जातो. हे पहा, आपलं खोबरं तांबूस रंगावर खरपूस भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे खोबरं एका ताटात काढून घ्यायचं आहे आणि ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता हीच कढई स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तूप गरम झालं की हे पहा, यामध्ये आपण जो डिंक घेतला आहे ना तो अर्धा डिंक घालायचा आहे आणि तो फुलेपर्यंत मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. हे पहा, आपला निम्मा डिंक तळून झालेला आहे. आता आपण तो एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि उरलेला अर्धा डिंकसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच तळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला डिंक मंद आचेवरच तळायचा आहे, म्हणजे तो मध्ये कच्चा राहणार नाही, पूर्णपणे व्यवस्थित फुलेल. हे पहा, आपला सर्व डिंक तळून झालेला आहे. आता याच कढईमध्ये पाव वाटी साजूक तूप घालायचे. तूप गरम झालं की यामध्ये आपण काढून घेतलेले वाटीभर ड्रायफ्रूट्स घालायचे आणि हे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत खरपूस तळून घ्यायचे, मात्र करपवायचे अजिबात नाहीयेत. हे पहा, आपले ड्रायफ्रूट्ससुद्धा तळून झालेले आहेत. आता याच तुपामध्ये आपण ज्या वाटीभर मिक्स तेलबिया घेतल्या होत्या ना त्यासुद्धा अगदी 2च मिनिटं मंद आचेवर परतून घ्यायच्या आहेत. आपल्या तेलबियासुद्धा तळून झालेल्या आहेत. आता त्या काढून घेऊया आणि याच तुपामध्ये आता आपण काळे मनुके 2 बॅचमध्ये मंद आचेवर तळून घेऊया. हे पहा, मनुके तळून झाले की अगदी द्राक्षासारखे टम्म फुगतात. आपले मनुके तळून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया आणि दुसरी बॅचसुद्धा अशा प्रकारे तळून घेऊया. आता यामध्ये सीडलेस काळे खजूर घालायचे आहेत आणि हे सुद्धा मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. खजूर अशा प्रकारे तळून घेतल्यानं ते अगदी सॉफ्ट होतात, त्याचा गोळा तयार होतो आणि मग ते बारीक करायला सोपे जातात, व्यवस्थित मिक्स होतात. हे पहा, आपले खजूर तळून झालेले आहेत, त्यांचा अशा प्रकारे गोळा तयार झाला आहे. आता ते काढून घेऊया. आणि आता सरते शेवटी कढईमध्ये हे जे थोडंसं तूप उरलंय ना त्यामध्ये हे मखाना घालून आपण फक्त 1च मिनिटं मंद आचेवर हे मखाना परतून घ्यायचे. हे मखाने मुरमुऱ्यांसारखे थोडेसे लूज पडलेले असतात, अशा प्रकारे परतून घेतले असता ते कडक होतात आणि मग व्यवस्थित बारीक होतात. हे पहा, आपले मखाने सुद्धा परतून झालेले आहेत. आता ते काढून घेऊया. हाडांच्या मजबूतीसाठी हे मखाणे खूप फायदेशीर ठरतात. हे पहा, पौष्टिक लाडूसाठी लागणारे सर्व पौष्टिक जिन्नस साजूक तुपामध्ये तळून झालेले आहेत. आता ते पूर्णपणे थंड करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित बारीक होतील. जोपर्यंत हे जिन्नस पूर्णपणे थंड होत आहेत तोपर्यंत हे पहा, आपण जे भाजून घेतलेलं खोबरं आहे ना ते हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनंच कुस्करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. आपल्याला हे खोबरं मिक्सरमध्ये बारीक करता येणार नाही, कारण मिक्सरमध्ये बारीक केलं असता त्याला तेल सुटतं. पाहताय ना तुम्ही, आपलं खोबरं कसं हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित बारीक झाले. तसा डिंकसुद्धा आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे डिंक अगदी बारीकच व्हायला हवा असं काही नाही, अर्धवट डिंकाचे खडे राहिले तरी चालतील. म्हणजे लाडू खाताना हा डिंक दाताखाली आला ना तर खूप छान असं क्रंची फिलिंग येतं. जर तुम्हाला हाताच्या साहाय्यानं बारीक करणं शक्य नसेल, अवघड जात असेल तर पावभाजीच्या स्मॅशरनं देखील तुम्ही हा डिंक बारीक करू शकता. हे पहा, आपला डिंकसुद्धा बारीक करून झालेला आहे.
आता मिक्सरचं चटणीचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि आपण जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ना ते यामध्ये घालायचे आहेत आणि याची आपल्याला भरड करून घ्यायची, खूप बारीक असं करायचं नाही आहे. आणि मिक्सर फिरवताना थांबून थांबून फिरवायचं आहे, म्हणजे आपले हे ड्रायफ्रूट चिकट होणार नाही, त्यांना तेल सुटणार नाही. हे आपले ड्रायफ्रूट्स बारीक करून झालेले आहेत. आता ते काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाव वाटी खारीक पावडर घालायची आहे आणि त्यावर या तळलेल्या तेल बिया घालायच्या आहेत. पुन्हा यावर पाव वाटी खारीक पावडर घालायची आहे आणि आता या तेलबियांची सुद्धा आपल्याला भरड करून घ्यायची आहे, अगदी ड्रायफ्रूटची केली त्याप्रमाणेच. हे पहा, आपल्या तेलबियांची सुद्धा भरड तयार करून झालेली आहे. आता ती सुद्धा काढून घेऊया. याचप्रमाणे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एकदा पाव वाटी खारीक पावडर घालायची आहे, त्यामध्ये खजूर आणि काळे मनुके घालायचे आहेत आणि पुन्हा त्यावर पाव वाटी खारीक पावडर घालायची आणि त्यावर 1 वाटी मखाणे घालायचे आहेत. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्या तेलबिया, खजूर, मनुके हे ओलसर असतात, चिकट असतात, तेलकट असतात. आपण जर या तेलबिया, खजूर, मनुके स्वतंत्र मिक्सरवर बारीक करायला गेलो ना तर ते चिकट होतात, तेलकट होतात, ते व्यवस्थित बारीक तर होतच नाहीत, शिवाय मिक्सरचं पातही फिरत नाही आणि मग लाडवांच्या इतर जिन्नसांमध्ये ते व्यवस्थित मिक्सही होत नाहीत, गोळा तयार होतो. म्हणून अशा प्रकारे कोरड्या खारीक पावडरबरोबर ते मिक्सरवर बारीक केले असता व्यवस्थित बारीक होतात, एकजीव होतात आणि मग लाडवांमध्ये व्यवस्थित मिक्सही होतात. हे पहा, लाडवासाठी लागणारे सर्व पौष्टिक जिन्नस साजूक तुपामध्ये तळून झालेत आणि ते आता व्यवस्थित बारीक सुद्धा झालेले आहेत. आता आपण जी धान्यांची आणि डाळींची पिठं तयार करून घेतली आहेत ना ती आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहेत, ती भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि ही पिठं आपल्याला 2-3 बॅचमध्ये भाजून घ्यायची आहेत. त्यासाठी हे पहा, मी प्रथम 2 वाट्या पीठ कढईमध्ये घातले आणि आपल्याला हे पीठ आता मंद ते मध्यम आचेवर एकसारखं 5 मिनिटं परतत राहायचंय. अशा प्रकारे कोरडंच पीठ परतल्यानं सर्व कण व्यवस्थित भाजले जातात. हे पहा, आपलं पीठ भाजून 5 मिनिटं झाली आहेत. आता मात्र यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि साजूक तुपावर आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा 5 मिनिटं मंद ते मध्यम आचेवर एकसारखं भाजत राहायचं आहे. 2-3 मिनिटांनी पुन्हा एकदा 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला तुपावर 2-3 मिनिटं मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे पहा, 15 मिनिटं झाली आहेत, आपलं पीठ अगदी आता व्यवस्थित भाजून झालेलं आहे. घरभर खमंग दरवळ तर सुटलाच आहे, शिवाय त्याचा रंग सुद्धा अगदी पूर्णपणे बदललाय. हे पहा, पहिला रंग कसा होता आणि आता कसा झालाय. भाजून झालेलं हे पीठ आता आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचंय आणि इथून पुढे उरलेलं सर्व पीठ आपल्याला अशा पद्धतीनंच भाजून घ्यायचंय. तुमच्याकडे जर मोठी कढई असेल तर तुम्ही एकाच वेळी हे सर्व पीठ भाजून घेऊ शकता, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पीठ भाजताना आपल्याला अजिबात घाई करायची नाहीये. मंद ते मध्यम आचेवर हे पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचंय. म्हणजे आपण बेसन पिठाच्या लाडवाचं पीठ कसं अगदी एकसारखं सावकाशपणे भाजतो अगदी तसंच. आपलं सर्व पीठ खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. आता ते थंड करून घेऊया आणि आता आपण मिक्सरवर बारीक केलेले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 वाटी साजूक तूप घालायचे आणि साजूक तूप गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला अर्धा किलो गूळ घालायचा.
मी इथे काळ्या गुळाचा वापर केला आहे. तुम्हाला जर पिवळा गुळ हवा असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. आणि आपला अर्धा किलो गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, कारण यामध्ये आपण काळा खजूर आणि काळे मनुके देखील वापरलेत, त्यांचा गोडवा देखील लाडवांमध्ये उतरणार आहे. परंतु तुम्हाला जर खूप गोड लाडू हवे असतील ना तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण इकडे तिकडे करू शकता. हे पहा, आपला गूळ आता पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण मिक्सरवर बारीक केलेले सर्व जिन्नस मिक्स करून घेतलेत ना, त्या सर्वांवर आपल्याला हा गुळाचा पाक म्हणजे वितळून घेतलेला गूळ घालायचा आहे. आणि हा वितळलेला गरमागरम गूळ आपण चमच्याच्या साहाय्यानं यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं पीठ आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते सुद्धा यावर घालायचं आहे. पाव टीस्पून मीठ घालायचं आहे. मिठामुळे गोड पदार्थांना छान चव येते. पाव वाटी वेलची, सुंठ, जायफळ, बडीशेप यांची पूड घालायची आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या या मोठ्या भांड्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि आपल्याला हे मिश्रण अगदी 15 ते 20 सेकंद फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 3-4 बॅचमध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते मिक्सरवर फिरवून घ्यावं लागणार आहे. यामुळे आपले सर्व जिन्नस एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील आणि थोडेसे घट्ट सुद्धा होतील. हे पहा, आपली पहिली बॅच मिक्सरवर फिरवून झालेली आहे. याप्रमाणेच आपल्याला सर्व मिश्रण मिक्सरवर व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून झालंय, ते बारीक झालंय आणि एकजीव सुद्धा झालेलं. आता हे फिरवून घेतलेलं मिश्रण आपण हातानं थोडंसं दाबायचं, त्याचा लाडू वळला जातोय का ते पाहायचंय. हे पहा, आपला लाडू वळला जातोय, आपलं मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे. आता आपण लगेचच याचे लाडू वळायला घेऊया. त्यासाठी काय करायचं, हे पहा, आपल्या मुठीत बसेल इतपतच मिश्रण घ्यायचंय आणि ते प्रथम एका हातानं दाबून घ्यायचंय. एका हातानं मिश्रण दाबून घेतल्यानंतर त्याचा गोल असा गोळा तयार होईल, लाडू तयार होईल. मग काय करायचं, हा लाडू पटकन फुटू नये म्हणून दोन्ही हातांनी आपण प्रेस करून घ्यायचा, दाबून घ्यायचा आणि मग एका हातातून दुसऱ्या हातात प्रेस करत करत पास करत राहायचा. यामुळे काय होतं, आपला लाडू घट्ट तर बांधला जातोच, शिवाय हाताच्या उष्णतेनं त्याला तूप सुटतं आणि आपल्या लाडवाला चकाकी येते. जर तुमचं मिश्रण थोडंसं कोरडं झालं असेल, लाडू सहज वळले जात नसतील तर काय करायचं, गरम करून थंड केलेल्या दुधाचा हाताने थोडासा हपका याच्यावर मारायचा, मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडंसं हाताने चोळायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे. इथून पुढील सर्व लाडू आपल्याला अशा पद्धतीनंच बांधून घ्यायचेत, वळून घ्यायचेत. परंतु लक्षात ठेवा, हे लाडू खूप हेवी असल्यानं लाडवाचा आकार खूप मोठा धरायचा नाहीये, अगदी छोटा धरायचा आहे. मी इथे 30 ग्रॅमचा एक लाडू तयार केला आहे. अशा प्रकारे आपले 70 लाडू तयार झाले, म्हणजे 7 त्रिक 21 असे या मिश्रणापासून आपले 2 किलोचे लाडू तयार झालेले आहेत.
आपल्याकडे घरोघरी धान्य आणि डाळी तर असतातच, परंतु जर तुमच्याकडे ओट्स किंवा सोयाबीन नसतील तरी काहीच हरकत नाही. आपण इथे आज अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तूप वापरले. गुळाचं आणि तुपाचं प्रमाण तुम्ही इकडे तिकडे करू शकता. एवढी सगळी पिठं भाजण्यासाठी मी फक्त 1 वाटी तुपाचाच वापर केलाय. जर पीठ भाजताना तुम्हाला जास्त तूप हवं असेल तर तुम्ही जास्त तूप वापरू शकता. आणि यामध्ये आपण गुळाचा वापर केल्यानं सुंठ, जायफळ आणि बडीशेपचा वापर नक्की करा. एक वेळ वेलची कमी असतील तरी चालेल, परंतु सुंठ, जायफळ आणि बडीशेप नक्की वापरा. एवढी सगळी धान्य आणि डाळी आपण एकत्र वापरली आहेत, त्यामुळे बडीशेपचा पाचक म्हणून तर उपयोग होतोच, शिवाय यामध्ये बडीशेपचा अरोमा खूप वेगळा आणि छान लागतो. मग तुम्ही सुद्धा या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारे सप्तधान्यांचे लाडू करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.